हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मला माहिती आहे वटपौर्णिमा झाल्याच्या दुसऱ्या दिवशी आपला हा व्हिडिओ येतो आहे, तर तरी पण तुम्ही या ज्या शुभेच्छा आहेत त्या घ्या. <laughs> तर चला, माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. छान अशी देवपूजा चालू आहे माझी. सकाळी लवकर उठले 6ला, कारण मला माहिती होतं मी जर लेट उठली ना खूप लेट होणार मला काम आवरण्यासाठी आणि पूजा करायला जाण्यासाठी सुद्धा लेट होणार. त्यामुळे म्हटलं आपण लवकरच उठूया. सो कसं बसं उठली, नाही उठला जात लवकर, पण तरी उठले 6ला. आणि 6ला माझ्यासाठी लवकरच उठणं आहे कारण मी थोडंसं लेट उठते. मग उठली, आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा करायला घेतली. पूजेचं ताट रेडी केलं, जिथे मला वडाची पूजा करायला जायचं आहे ते ताट. तर ताटामध्ये मी सर्व टाकून घेतलं. तरी अजून 2-4 वस्तू बाकी आहेत त्या टाकण्याच्या. त्यासमोर काय काय टाकते ना ते तुम्हाला नक्की दाखवेल मी, त्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा. आणि इथे तुम्हाला दिसत असेल जी ब्लॅक कलरची वायर जी आहे ती ना थोडीशी इग्नोर करा. खरं तर ज्यावेळेस मी हा शूट करत होते व्हिडिओ त्यावेळेस असं झालं की ती वायर मला लक्षात नाही आली की ती दिसतीये म्हणून कॅमेरामध्ये. पण जेव्हा मी हा व्हिडिओ एडिट करायला बसली त्यावेळेस मला ते लक्षात आलं की अरे यार, ही वायरमध्येच आली आहे. तरी ठीक आहे, मला माहिती आहे तुम्ही नक्कीच इग्नोर कराल, तर ते इग्नोर करा. आणि असं झालं, काल मी फुलं आणलेली संध्याकाळच्या वेळी, तर मला फुलं ना जशी हवी होती तशी फुलं मिळालीच नाही. खूप छोटी छोटी फुलं होती, तरी पण मग मी घेतली, कारण पाऊस चालू होता आणि पावसामध्ये मी हे पूजेचं सामान आणण्यासाठी गेली होती. तर मग तरी पण ते जसे भेटले तसे फुलं घेऊन आले मी, कारण खूप पाऊस होता, समोर नव्हते जाऊ शकत, जिथं मला मिळाली तिथून घेऊन आले. तर आता इथे छान रांगोळी काढून झाली आणि रांगोळी काढल्यावर एकदम मस्त फ्रेश वाटायला लागतं, कारण असं म्हणजे दिवा वगैरे देवपूजा त्याने तर वाटतंच, पण रांगोळीने सुद्धा खूप छान वाटतं. आणि आता मी किचनमध्ये आलेली आहे. सगळ्यात पहिले तर मी चहा बनवते आहे. आणि तुम्ही तर म्हणाल की ही प्रत्येक व्हिडिओमध्ये असं सांगते की चहा घेत नाही, मग चहा कसं काय घेते? खरं तर मी नाहीच घेत चहा, क्वचित कधीतरी सकाळी चहा होतो माझा किंवा मग संध्याकाळी, रेग्युलर चहा नाही घेत. पण आज असं झालं की उपवास आपल्याला पकडायलाच लागतो पूजेच्या, म्हणजे पूजा करून येईपर्यंत, तर उपवास तर होताच. आणि त्याचबरोबर ना आज इच्छा झाली, म्हटलं चला आपण बनवूयात चहा. आणि मी जसं की नवीन बरणी आणली आहे डीमार्टमधनं साखर आणि चहा पावडरसाठी, तुम्ही बघितलंच आहे.
तर मी त्याचा मिनी व्लॉगसुद्धा पोस्ट केला आहे, सो तुम्ही तो जाऊन बघू शकता. तर त्यात ना मी मस्तपैकी साखर आणि चहा पावडर रात्रीच टाकली. सो ते मला खूप भारी वाटत होतं, यार मस्त आहे, नवीन नवीन, चला आपण चहा बनवून, असं झालेलं. आणि बहुतेक हे सगळ्यांनाच होत असेल, मला तर खूप जास्त होतं असं. एखादी नवीन वस्तू असेल ना तर मला असं वाटतं की हां, आपण ह्या वस्तूचा वापरच करायचा आहे, म्हणजे असं खूप भारी वाटतं नवीन वस्तू बघून. सेम मला म्हणजे ती फिलिंग एक वेगळी असते खरं तर. इथे मी रात्री डाळ भिजत टाकली होती, चना डाळ, कारण मला पुरणपोळी बनवायची आहे. सो ती मी कुकरला लावून दिली आणि थोडीशी डाळ जी आहे ती बाजूला काढून घेतली आहे प्रसादासाठी. त्यामध्ये साखर मिक्स करून ही जी वाटी आहे ती पूजेच्या ताटामध्ये ठेवून देणार, कारण वडाला हे तिथे दाखवण्यासाठी नैवेद्य नाही दाखवला तरी चालतो, फक्त आपण डाळ आणि साखर दाखवली तरी चालते. तर हे मला शिवानीने सांगितलं खरं तर <laughs> तिच्याकडनं मला माहिती झाली ही गोष्ट. आणि मी वाती घेतलेल्या, फुल वाती तिथे घेऊन जाण्यासाठी दोन. तर म्हणजे रात्री ना हे मला करायला पाहिजे होतं, पण मी विसरून गेले रात्री करायचं. तर मी आत्ता त्या तुपामध्ये ज्या वाती आहे त्या डीप करून ठेवते आहे, मग थोड्याशा भिजल्या की त्या वात ज्या आहे त्या पेटायलासुद्धा बऱ्या पडतील. तर हे काम रात्रीचंच होतं खरं तर, पण ते विसरले, त्यामुळे आता थोडंसं लवकर टाकते आहे, कारण मग ती जी वात आहे ती भिजली पण पाहिजे तुपामध्ये. सो ते साईडला ठेवून दिलं आणि इथे पाणी सांडलेलं माझ्याकडनं, सो ते क्लीन करून घेते आणि चहा घेऊन घेते एकदा, कारण चहा थंड होतो आहे. आणि त्यानंतरनं मग बाकी पुढची जी कामं आहेत ती कामं करायला लागते. तर चला मग आता मी मस्तपैकी असं चहा एन्जॉय करते अगोदर, नंतर तुम्हाला भेटते.
तर आता डाळ पण शिजून झाली पुरणाची आणि बाकी जी तयारी आहे ती पण करून ठेवते. थोडंसं प्लॅनिंग चेंज झालं आहे खरं तर. सकाळी जायचं होतं 9:30ला, पण ते जे बाजूच्या आहेत सगळ्याजणी, तर त्या बोलल्या की आपण नंतर जाऊयात 12-12:30 वाजेला, कारण बहुतेक 12:30च्या म्हणजे 12:30पासून ते 2पर्यंत असा एक मुहूर्त आहे. तर मग मी या हिशोबाने म्हटलं होतं लवकर जाऊयात, कारण म्हटलं मला शूट पण करता येईल, कारण लवकर गेलो तर तिथे मग बायका नसतात, जास्त गर्दी नसल्यामुळं मग व्यवस्थित असं पूजा होईल आणि शूटसुद्धा होईल. पण ते कॅन्सल झालं आणि 12:30ला 12:45ला असं जायचं ठरलं आहे. तर मग आता बघूयात तेव्हा गेल्याच्यानंतर शूट व्यवस्थित करणं होतं की नाही, तर जेवढं होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मी काय आत्ता रेडी होणार नाही आहे, एकदम 10:30 11च्या दरम्यान मी रेडी होईल. तोवर स्वयंपाकामध्ये जेवढं होईल ना तेवढं करून घेईल. नैवेद्य तर घेऊन नाही जाणार आहे, झालंच पॉसिबल म्हणजे तोवर जर पूर्ण स्वयंपाक झालाच तर घेऊन जाईल, नाहीच झाला तर मग तसंच ठेवेल. तर ताटसुद्धा रेडी करून ठेवलं आहे, जसं की तुम्ही बघितलंच. त्यामध्ये अजून थोड्याशा 2-4 गोष्टी बाकी होत्या, त्यासुद्धा ॲड केल्यात मी. आणि मला छोटासा दिवा काढायचा आहे, सो तो पण काढून देईल, तो ठेवला आहे सामानामध्ये, <laughs> सो तो काढते. आणि मग त्यानंतर पूर्ण ताटसुद्धा रेडी होईल. मी तुम्हाला दाखवतेच की ताटामध्ये मी काय काय घेतलं आहे. तर आणि आता बाकीचा जो स्वयंपाक आहे तो रेडी करून घेते, कारण मला विजयसाठी नाश्तासुद्धा बनवायचा आहे. तर मग पटपट असं आवरून घेते आणि नंतर ना तुम्हाला भेटते, कारण ते सगळं जर दाखवत मी म्हणजे ते सगळं <laughs> करता करता जर मी तुम्हाला दाखवत बसले ना, मला खरंच खूप लेट होईल. त्यामुळे मग नंतरच भेटूयात आपण. इकडे आमटीसुद्धा रेडी आहे आणि मस्त झालेली आहे. खरं तर मला ना काळी आमटी बनवायची होती, काळ्या मसाल्यातली, पण असं झालं आज मी कांदा डायरेक्ट तव्यावरती भाजून घेतला, त्यामुळे ना अशी मस्त लाल लाल झाली आणि मला अशी लाल आमटी नाही आवडत, मस्त अशी काळी आमटी आवडती. माझी मम्मी आणि आजी ना सेम तशी आमटी बनवतात. तर ती म्हणजे असं गॅसवरती डायरेक्ट जर कांदा भाजला ना तर ती आमटी तशी होते, पण मी डायरेक्ट तव्यावरती भाजल्यामुळं ना ही जरा थोडीशी लालसर झाली आणि माझ्याकडे काळा मसाला पण नव्हता, त्यामुळे मग मी जशी होती तशी बनवली. तर आता टेस्ट तर माहिती नाही कशी झाली आहे, आता नंतर खाल्ल्यानंतर कळेल. आणि इकडे पुरण पण रेडी आहे, इकडे पीठ पण भिजून ठेवलं आहे, आता सगळं रेडी झालेलं आहे.
जे बाकी पोळ्या आणि भात लावायचा आहे, तर भात मी नंतर लावेल जेव्हा मी पोळ्या करायला घेईल त्यावेळी. आणि म्हणजे मग एका साईडला भात आणि एका साईडला पोळ्या असं होऊन जाईल. पुरणाच्या पोळ्या मला जास्तीत जास्त 3 ते 4 करायच्या, तेवढ्या पण जास्त होतील, पण मला द्यायच्या आहेत आमच्या बाजूच्या काकूंच्या तिथे, कारण त्यांचा छोटा मुलगा आहे आणि त्याला खूप जास्त पुरणपोळी आवडती आणि त्या काही बनवणार नाही आहे, सो तिथे देणार आहे. आणि जर जाणं झालंच तर वर्षाकडे जाईल, वर्षाने सुद्धा पुरणपोळी बनवलेली नाही आहे, तिला पण खूप आवडती, मग तिला पण घेऊन जाईल. तर तिच्याकडे जायचं माझं फिक्स नाही आहे, बघूत काय होतं, तर जसा वेळ मिळेल त्यावरती आहे. तर मग असं फक्त पोळ्या आणि बाकी चपाती भात हे एवढं बाकी आहे, तर ते आल्याच्या नंतर करून घेईल. आता मी पटकन रेडी होते आणि तुम्हाला भेटते. तर हा आहे माझा लुक आजचा. आणि अगोदर ना मी बन घातलेला पण, आणि नंतर त्याला गजरासुद्धा लावला होता, पण तो बन ना सूटच नव्हता करत मला, त्यामुळं मग मी तो बन सोडला आणि हे अशा प्रकारे केस मोकळे सोडलेत. तर बघेल जाता वेळी क्लचर लावून जाईल किंवा मग असंच जाईल. तर मला नाही माहिती मी कशी दिसते, तुम्ही नक्की मला सांगा मी कशी दिसते. मी माझा पूर्ण लुक जो आहे तो नक्की तुमच्यासोबत नंतर शेअर करेल किंवा मग त्याचा फोटो नक्की देईल म्हणजे माझा, तर त्यावरून तुम्ही सांगू शकता की मी कशी दिसते. आणि साडी खरंच खूप छान आहे, म्हणजे मस्त आहे, कलर वगैरे ह्याचा ब्लाऊज पण खूप छान स्टिच केलेला आहे. सो मला ही साडी खरंच खूप आवडली आहे. तर चला मग मी आता पूजेचं ताट रेडी करून ठेवलं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते, त्यामध्ये मी काय काय घेतलं आहे ते, आणि पूजा करून येते पटकन, कारण खूप भूक लागली आहे आणि अजून आल्याच्या नंतर पोळ्या बनवायच्या, भातसुद्धा लावायचा. तर चला मग. तर बघू शकता तुम्ही हाफमध्ये, बाकी पसारा सगळा इग्नोर करा, कारण खूप जास्त पसारा पांगलेला आहे माझा, खूप जास्त. <laughs> एक तास झालं रात्री मला झोपायला 11:30 11:45 झाले, म्हणजे पूर्ण काम आवरायला, आणि त्यानंतर मी झोपले 1:30 वाजेला, तोवर मोबाईल बघत बसले होते.
कारण ते बेसिनचं ना माझं थोडंसं लीक होत होतं ते बेसिन, त्यामुळे मी त्याला ते कुठली तरी क्रीम लावली आहे. ते मी नक्की तुमच्यासोबत मिनी व्लॉगमध्ये शेअर करेन, कारण मी त्याचा मिनी व्लॉग शूट केलाच आहे. सो ते तुम्हाला त्या व्लॉगमध्ये नक्की कळेल. आणि आज सकाळीसुद्धा उठून म्हणजे लवकर उठली, जसं की तुम्हाला सांगितलं मी 6ला उठली आणि सगळं आवरायला चालू केलं. त्यामध्ये पण खूप पसारा बांगला, त्यामुळे मागचा पसारा सगळा इग्नोर करा. आणि मी कशी दिसते नक्की कळवा, कारण ही साडी खरंच खूप सुंदर आहे. कलर वगैरे साऊथ पॅटर्नमध्ये म्हणता येईल थोडीशी. तर चला मग आता मी तुम्हाला ताट दाखवून देते आणि त्यानंतर पूजा करायला जाते. तर हे असं ताट झाकण घेतलंय मी त्यावरती आणि या प्रकारे हे ताट बनवून ठेवलंय. यामध्ये हळदी कुंकू घेतलंय, इकडे आपलं ओटीचं सामान, एक पान, पीस, हे हळकुंड आणि इथे दोरा, हे वस्त्रमाळ, त्यानंतर थोडेसे फुलं, एक आंबा आणि गहू हे असं मिक्स करून घेतलंय. इकडे फुलवात घेतली. फुलवातीला ना माझ्याकडे एकदम छोटीशी असा दिवा होता, पण तो मिळत नाहीये मला, त्यामुळे मी काही जास्त शोधण्याचे कष्ट नाही घेतले. म्हटलं ही पंती जी आहे तिथेच ठेवून येईल. तर ही फुलवात घेतली आहे तुपात बुडवून आणि ही चण्याची डाळ साखर मिक्स केलेली, जसं तुम्ही मगाशी बघितलंच म्हणजे सकाळी. तर आता हे ताट असं रेडी आहे. तर आता मी निघतच होते आणि म्हणजे मी अगोदर निघण्या अगोदर विचारून बघितलं सगळ्यांना, सगळ्यांचं आवरलं आहे का, पण कुणाचंच अजून आवरलेलं नाही आहे. तर त्यामुळे ना मी जाऊन येते आहे मग, कारण मला अजून भरपूर काम आहेत, मला स्वयंपाक राहिला आहे, भूक पण लागली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला बाहेर जायचं आहे आणि ते काम माझ्यासाठी खूप जास्त अर्जंट आहे. सो मला जायलाच लागणार आहे आणि मी त्यांच्यासाठी नाही थांबू शकत, कारण माझं आवरलं आहे. मग म्हटलं मी पटकन जाऊन येते, मला सोबत नसलं कुणी तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, मी एकटी जाऊ शकेल. आणि इथे काही जवळच आहे महादेवाचं मंदिर आहे, तिथेच वड आहे, सो तिकडेच जायचं आहे. तर मग एवढा काही प्रॉब्लेम नाही आहे, तर मी पटकन जाऊन येते. आणि आता इथे थोडासा एक प्रॉब्लेम होतो आहे तुमच्यासाठी सुद्धा आणि माझ्यासाठी सुद्धा, की तुम्हाला बघता नाही येणार आहे मी पूजा कशी केली किंवा करतीये, आणि मला सुद्धा ते तुमच्यासोबत शेअर करता नाही येणार आहे, कारण माझ्यासोबत कुणीच येत नाही आहे, मी एकटीच जाते. सो त्यामुळे मग मला मोबाईल घेऊन नाही जाता येणार, कारण मोबाईल घेऊन तिथे मी शूट कसं करणार तो तर प्रश्न आहेच. आणि शूट जरी केलं थोडंफार तरी मोबाईल हरवण्याची भीती आहे, कारण मी पूजा करण्याच्या नादात असेल. सो मी मोबाईल कुठे ठेवू, त्यामुळे मी मोबाईल काही घेऊन जात नाही आहे, मोबाईल घरीच ठेवते. आणि जे काही फोटोज असतील ते असंही तिथे काढता येणार नाही आहे, कारण खूप गर्दी झालेली असणार आहे ऑलरेडी आणि एवढ्या बायकांमध्ये फोटोज काढणं पॉसिबल तर नाहीच आहे. कारण आणि जरी काढले तर ते आजूबाजूला बायका येतात, सो त्याच्यापेक्षा आपण फोटो नाही काढलेलेच बरे. तर चला मग मी जाते आता, मोबाईल घरीच ठेवते, आल्याच्या नंतर तुम्हाला भेटते. तर आता हे ताट असंच घेऊन जाते आणि पाण्याचा तांब्या. तर चला मग नंतरच भेटूया आपण.
A few moments later.
तर मी आता जाऊन आली आहे आणि मस्त पूजा झाली. खरं तर जास्त वेळ नाही लागला. मला वाटलं तिथे गर्दी असेल, पण गर्दी नव्हती. एक म्हणजे थोड्याच बायका होता. मला 10च मिनिट लागले जास्तीत जास्त. 10 मिनिटात मी परत आली आहे आणि असं क्लचर लावूनच गेली होती. हे पण खूप छान दिसतंय. <laughs> तर आता खूप भूक लागली आहे, पटकन पोळ्या बनवते आणि नैवेद्य जो आहे तो देवाला नैवेद्य दाखवते. मी काही नैवेद्य घेऊन गेली नव्हती, सो देवाला नैवेद्य दाखवते आणि मग मी जेवून घेते. तर चला मग आता पटपट पोळ्या बनवते.
तर आता मी इथे पोळ्या बनवण्यासाठी आली आहे आणि लवकर अशा पोळ्या बनवून घेते. अगोदर चपाती बनवते एक आणि नंतर पोळ्या बनवते, म्हणजे तवा जो आहे तो पुरणपोळीसाठी व्यवस्थित सेट होईल, कारण पुरणपोळी जी आहे ती करपली नाही पाहिजे त्यासाठी. तसं आता आपण थोडंसं पिठाचा गोळा घेऊन आपण तेलामध्ये तो डीप करून तव्यावरती फिरवला तरी पण चालतं, पण त्यापेक्षा ना मला असं वाटतं की आपण अगोदर एक साधी चपाती टाकून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर मग पुरणपोळी करायला पाहिजे. ही ट्रिक तुम्ही वापरून बघा, तुम्हाला पण कुठेतरी जाणवेल की हां ही ट्रिक काम करते. सो मी असंच एकदा लास्ट टाईम जेव्हा पुरणपोळी बनवली होती तेव्हा मी हे ट्राय केलं होतं आणि आता पहिल्यापेक्षा मी खूप परफेक्ट अशी पुरणपोळी शिकली आहे. म्हणजे अगोदर लाटता वगैरे सर्व येत होतं मला, जसं की तुम्ही माझा मागचा पुरणपोळीचा वगैरे कुठला तरी व्हिडिओ बघितला त्यात तुम्हाला कळेलच. पण फक्त पुरण बनवण्याचं मला जमत नव्हतं, कारण ते बनवण्याचं झंझट वगैरे ते मला नको वाटायचं आणि मी कधी ट्रायसुद्धा केलं नव्हतं. पण मी मागे 1-2 वेळा ते ट्राय केलं आणि मला असं वाटतं बहुतेक ही माझी तिसरी वेळ असेल पुरणपोळी बनवण्याची. तर ते पुरण जे बनवण्याची प्रोसेस आहे ती मला ते एकदम परफेक्टली अशी जमते खरं तर. त्यामुळे मग मी आता टेन्शन घेत नाही. आणि असं आहे की पुरणपोळी आम्हा दोघांना पण आवडत नाही, पण मी तरी आज बनवली. म्हटलं चला नैवेद्य तर नैवेद्य होईल देवाला. दुसरी गोष्ट म्हणजे आमटी खायची होती खरं तर. आपण पुरणपोळी बनवल्याशिवायच म्हणजे बनवल्याशिवाय आपल्याला ती आमटी खायला भेटत नाही जी आपण बनवतो पुरणपोळीसोबत. तर ती आमटीनं खूप म्हणजे खूप जास्त आवडते आम्हा दोघांनाच पण. आम्ही पुरणपोळी केली की पुरणपोळी खात नाही शक्यतो, फक्त आमटी चपाती भात असं खातो. तर त्या आमटीसाठी सुद्धा पुरणपोळी केली तुम्ही असं पण म्हणू शकता. त्यासाठी ना मी रात्री फक्त 2 वाटीच अशी डाळ टाकलेली, कारण म्हटलं जर कमी टाकली तर त्यातून ते जे येळवणी आहे ते निघणार नाही, त्यामुळे मग 2 वाटी टाकली. आणि पुरणपोळीसुद्धा खूप छान झाली होती. जेव्हा आम्ही जेवण करायला बसलेलो तर एकदम मस्त अशी टेस्टी झालेली होती. तर अशा प्रकारे माझी वटपौर्णिमा झाली आजची. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब बरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.